हाय नमस्कार मित्रांनो, कसं काय सर्वजण बरे आहेत का? तुम्ही सर्वजण बरे आहात असं मला वाटतंय आणि बरे असाल आणि बरंच राहायला पाहिजे असं मला वाटतंय आणि एकदम फ्रेश माणसानं राहिलं पाहिजे, कारण दिवस काळ लय बेकार बेकार दिवस काळ यायला लागले. तर आता सध्या इलेक्शन मिलेक्शन चालू आहे, त्याच्यामुळं माणसं लय कोण कोणाला काय ओळखणच झालेले. आता तुम्हाला सांगतो, आजचा व्हिडिओ माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीसाठी आहे, माझ्या पूर्ण माझ्या यूट्यूब फॅमिलीमधल्या बहिणींसाठी आहे, भावांसाठी आहे. तर तुम्हाला सांगतो बघा, काल एक मला अजून कमेंट आली आहे कालच्या व्हिडिओला रिप्लाय म्हणून. तर त्यांची कमेंट अशी आहे की तुम्ही कमेंटमध्ये शिव्या दिल्या. तर मित्रांनो, मला खरं सांगा तुम्ही, मी माझं कुठलंही तुम्ही व्हिडिओ काढून बघा, पाठीमागचं माझ्या 2 महिन्याखाली मागं पाठीमागचं व्हिडिओ काढून बघा, या कुठल्या व्हिडिओमध्ये कमेंट करणाऱ्या व्यक्तीला शिव्या दिल्या किंवा काय असं घाण बोललोय असं तसं, मला कधी तुम्ही व्हिडिओ काढून त्याचा व्हिडिओ हे करून मला पाठवा वाटलंच तर तुम्हाला मी शेवटला नंबर देतो, त्या नंबरवर मला व्हॉट्सअपवर तुम्ही पाठवाच. मला काल कमेंट आली की तुम्ही कमेंट करणाऱ्या माणसाला शिव्या देताय म्हणून, तर कशासाठी मी शिव्या दिली मला सांगा. मला जर वाईट कमेंट आली तर मी फक्त एवढं सांगण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला की माझं काय चुकलं म्हणून मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही असं मला कमेंट करताय की हितला पॉईंट दाखवा, ती हे दाखवा, जे काय मला जेवढं शक्य होतं तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय असं मी तुम्हाला सांगितलं होतं व्हिडिओमध्ये. आणि एक कमेंटवर मी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या कमेंटला तुम्ही रिप्लाय करताय. ती कोणी रिप्लाय केला ती मला माहीत नाही, कोण लेडीज जेंट्स आहे ती काय माहीत नाही मला. तर ते म्हणजे तुम्ही अरे कमेंट करणाऱ्या माणसांना शिव्या देता, मग ते कमेंटच कसे करतील? अहो दादा ताई कोण असेल ते, मी कुणाला शिव्या देत नाही. तुम्ही कधीच पण माझा व्हिडिओ तुम्ही उकलून बघा, माझ्या चॅनलवर लय व्हिडिओ पण नसतील तसं लय तुम्हाला तपासायसाठी, लयतले असतील 200-300 व्हिडिओ असतील किंवा 400 असतील. तुम्ही कमेंट्सच माझा एखादा कुठला व्हिडिओ तर उचलून बघा, कमेंटवर मी बोललोय आणि त्या कुठल्या व्यक्तीला मी शिवी दिली असं तसं, असं मी अजिबात कोणाला शिव्या दिली नाही त्या. आणि तुम्ही सरळ म्हणताय राव कमेंट करणाऱ्या माणसाला तुम्ही शिव्या देताय.
कशाला मी शिव्या देणं हो? काय गरज आहे मला सांगा शिव्या द्यायची? मी जास्त करून कोणाला शिव्या द्यायचा विषय देत नाही. जास्त करून मी कोणाच्या कमेंट पण लय वाचत नाही आणि शिव्या द्यायचा तर प्रश्न लांबच राहिला. आता अशा बरेच कमेंट अजून आले त्या, ती म्हणते ती काय, दादा तुमचा व्हिडिओ बघितल्यावर गावाकडची आठवण होते. अजून कोणतरी म्हणतं, दादा तुमच्या मिसेस म्हणजे आमच्या वहिनी सेम माझ्या भाऊजासारखे दिसतात. मग असं असं म्हणतात की एकसारखी माणसं सात असते ते, पण ती मला पण काय माहीत नाही. अशा तुम्हाला कालच्या कमेंट आलेल्या सांगतोय मी तुम्हाला. सेम टू सेम ताई तुमच्यासारखीच माझी एक भाऊजाई आहे, अशा कमेंट येतात. ताई तुम्ही खूप छान व्हिडिओ बनवता, दादा तुम्ही खूप छान बोलता, असं कमेंट खूप येते. आणि मग बाकीचं काय काय असं मग खोचं कमेंट करते ते बघा ते. ए काय झालंय, कालवा करू नका, तू इकडे बस, चल इथं बस, मागं बस, चल मागं बस इथं, मागं बस इथं. ही लेकराशांचा पण खूप ताप असतोय. खाली बस, खाली बस, तोंडात बोट घालून खाली बस. तर तुम्हाला सांगतो, मी हिथून पुढेही कोणाला शिवी देणार नाही आणि दिलेली नाही पाठीमागं कधी. आणि शिवाय यूट्यूब फॅमिली माझी पूर्ण देव माणूस आहे. मी यूट्यूब फॅमिलीला देवच मानतोय, कारण आजकाल तुम्ही गावात जावा तर तुम्हाला किती लोक ओळखते ते किंवा किती काय करते ते मला सांगा तुम्ही. गबास गबास, जा बाहेर, बाहेर जा. आणि मी जर एक व्हिडिओ टाकला तर तुम्हाला सांगतो, मला कुठली कुठली लोक बघते ते. नाशिकमध्ये मला लोक बघते ते, संभाजीनगरमध्ये बघते ते, धाराशिवचे लोक बघते ते, मुंबईमध्ये बघते ते, सातारा, सांगली, कोल्हापूर एवढी मला लोक बघते ते. अजून बऱ्याच ठिकाणचे लोक मला बघते ते, जसं की शिर्डी साईबाबा इकडची माणसं, मला पूर्ण महाराष्ट्रातली माणसं बघते ते. मग मी का शिव्या देईन कमेंट करणाऱ्या माणसांना? मी फक्त आपलं सांगतो की बाबा समजून की कमेंट चांगली करा. माणसाला कसं होतं, कमेंट जर बाद आली तर, वाईट कमेंट आली तर मग माणसाला खचीकरण होतं, मग व्हिडिओ बनवू वगैरे वाटत नाही. म्हणून हे मी आपलं माणसाला नीट सांगत असतोय. कशाला शिव्या देण्याचा प्रयत्न करतोय काय? तर तुमचा सपोर्ट एकदम खूप छान आहे, बेस्ट सपोर्ट आहे. पहिल्यापेक्षा पण तुमचा सपोर्ट एकदम बेस्ट आहे. आणि आता जास्त करून मी तुम्हाला सांगतो, मी लई तर व्हिडिओ बनवतच नाही, कारण माझ्या रानातच कामं तेवढी भरपूर असते. तुम्हाला सांगतो, रानातली मी कामं बिमं बघून सगळे तुम्हाला सांगतो मग व्हिडिओ बनवते. आपल्याला एक छंद आहे की म्हणून आपण व्हिडिओ बनवतोय. तर तुम्हाला सांगतो, ही लेकरं जितकी ताप द्यायला लागले ते काय व्हिडिओसुद्धा बनवू देत नाही ते. हे रानातलं काम धंदा इकडं तिकडं, घरातले इकडं काहीतरी कामधंदा बघून मग आपण व्हिडिओ बनवतोय. आणि कशाला कमेंट करणाऱ्या मी आपल्या भावांना बहिणीला कोणाला मी शिव्या देतोय काय? जरी कोणी वाईट कमेंट केली तर मी ते आपलं सांगत असतोय की कमेंट वाईट करू नका, केली तर एखादी कमेंट चांगली करा. तुम्ही कुठल्या गावातनं बघता व्हिडिओ ते सांगा. अजून तुम्हाला मी काय सांगू सांगा. आणि ह्या कमेंटचा वाईट कमेंट करणाऱ्या माणसांचा खूप त्रास होतोय मला, म्हणून मला तुला माझा व्हिडिओज बनवू वाटत नाही, मला लय अवघड आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं होतं की मी कोणाचंही मन दुखवलेलं नाही आणि दुखवणार पण नाही. तर तुम्हाला सांगतो, अजून आता 20 तारखेला मतदान आहे. तुम्ही आपापल्या ह्याचा कामाचा माणूस बघून मतदान करा, आराममध्ये मतदान बिदान करा आपल्या आपल्या कामाच्या माणसाला, जे की तुम्हाला साथ देईल 5 वर्षापर्यंत. 5 वर्षापासून पुढं काय सांगता येत नाही, परत अजून कोण येईल जाईल. तर चला मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मला फक्त गैरसमज दूर करायचा होता, म्हणूनच हा खास तुमच्यासाठी व्हिडिओ बनवला. चला, बाय बाय.